नमस्कार विद्यार्थी मित्र हो, समाजशास्त्र विषयातील शेवटच्या प्रकरणातील हा शेवटचा व्हिडिओ. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण व्यसन या सहाव्या उपघटकाचा आढावा घेतला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्यसनाधीनतेची कोणती कारणे असतात, त्याचे काय परिणाम होतात आणि त्यावर कोणती उपाययोजना केली पाहिजे, या कारणे, परिणाम आणि उपाय या तीन मुद्द्यांचा आढावा आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्र हो, प्रत्येक प्रकारच्या व्यसनाधीनतेमागे काही कारणे असतात. मग ते व्यसन मद्य, इंटरनेट किंवा भ्रमणध्वनीचे असेल किंवा इतर कुठल्याही प्रकारचे असेल, या सर्व प्रकारच्या व्यसनाधीनतेला कोणती कारणे जबाबदार असतात त्या कारणांचा आढावा आपण आता थोडक्यात घेणार आहोत. व्यसनाधीनतेची कारणे. नंबर 1चं कारण आहे व्यक्तिगत कारण. व्यसनाधीन अवस्थेपर्यंत पोहोचण्याची व्यक्तिगत कारणे असतात. सहसा ही गोष्ट काही जाणीवपूर्वक घडत नाही, ती हळूहळू घडून येत असते. या अवस्थेपर्यंत पोहोचण्यासाठी काही काळ जावा लागतो. काही प्रासंगिक कारणांमुळे मद्यसेवन करणारी एखादी व्यक्ती हळूहळू कालांतराने मद्यपी बनत असते, व्यसनी बनत असते. म्हणून पहिलं कारण आहे की व्यक्तीच ही या व्यसनाला बळी पडत असते. व्यसनाधीनतेचे दुसरे कारण म्हणजे समवयस्क मित्रमैत्रिणींचा दबाव निर्माण होणे. समवयस्क मित्रमैत्रिणींच्या गटांमध्ये सामील होण्यासाठी एखादी सवय स्वीकारण्याबद्दल प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष दबाव एखाद्या व्यक्तीवर केला जाऊ शकतो, येऊ शकतो. हे विद्यार्थी दशेत अधिक प्रमाणात घडते, परंतु त्यासाठी वयाचे बंधन नाही. कोणत्याही वयात व्यक्ती समवयस्कांच्या दबावाखाली आल्यामुळे व्यसनाधीन होऊ शकते. उदाहरणार्थ मित्रांसोबत सिगारेट ओढणे किंवा ड्रग्ज घेणे अशा प्रकारच्या व्यसनाकडे वळण्यासाठी समवयस्क मित्रमैत्रिणींचा दबाव निर्माण होऊन व्यक्ती हा व्यसनाधीनतेकडे झुकत असतो. तिसरे कारण म्हणजे सामाजिक प्रतिष्ठा. काही व्यसनांना ठराविक वर्तुळामध्ये सामाजिक प्रतिष्ठा लाभलेली असते. आता ही प्रतिष्ठा लाभतेच कशी, हाच मोठा प्रश्न आहे. ती व्यसने करताना व्यक्तीला आपल्याला प्रतिष्ठित सामाजिक वर्तुळामध्ये स्थान मिळाले आहे व त्यामुळे स्वतःचा सामाजिक दर्जा उंचावला आहे असे वाटू लागते.
आणि सामाजिक दर्जा उंचावलेला आहे याचे प्रदर्शन करण्यासाठी किंवा हे दाखवून देण्यासाठी त्या विवक्षित वर्तुळातील लोक ज्या प्रकारचे व्यसन करतात तेच व्यसन ही व्यक्तीही करू लागते आणि आपल्यालाही किती सामाजिक प्रतिष्ठा मिळते आहे हे त्याला यातून दाखवून द्यायचे असते. कारण मादक पदार्थांचे सेवन करणे किंवा उंची दारू पिणे यासारख्या गोष्टी एखाद्या वर्तुळामध्ये आवश्यक समजल्या जातात आणि मग इतरांप्रमाणे न वागल्यास ती व्यक्ती एकटे पडण्याची शक्यता असते आणि म्हणून त्या वर्तुळात समाविष्ट होण्यासाठी किंवा सामाजिक प्रतिष्ठा खूप आहे या हव्यासापोटी ही व्यक्ती या व्यसनांच्या अधीन होऊन जाते. चौथं कारण आहे स्वचे पुष्टीकरण. या व्यसनाची लक्षणे विशेष करून सामाजिक माध्यमावर जरुरीपेक्षा जास्त रेंगाळणाऱ्या व्यक्तींमध्ये दिसू शकतात. उदाहरणार्थ स्नॅपचॅट, फेसबुक, ट्विटर यासारखे जी सोशल मीडिया आहेत या माध्यमावरील त्या व्यक्तीची सततची असलेली उपस्थिती यामध्येच तो आपला दिवसातील जास्तीचा वेळ खर्च करतो आणि स्वतः खूप महत्त्वाची व्यक्ती आहोत अशा प्रकारचा आभास तो उत्पन्न करत असतो. सोशल मीडियातील फेसबुकचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा 5,000, 10,000 अशा प्रकारची फ्रेंडची लिस्ट असणं म्हणजे फार मोठा अशा प्रकारची एक मानसिकता निर्माण होत असते. सध्या सेल्फायटिस नावाच्या एका मानसिक अस्वास्थ्याच्या लक्षणाचा खूप प्रसार झालेला आहे. म्हणजे सेल्फी काढण्याची अदम्य उर्मी, याला सेल्फी सिंड्रोम असे देखील म्हटले जाते. आणि मग आपण कुठे गेले की लगेच मोबाईल हातातला काढतो आणि सेल्फी घेत असतो आणि आपण इतरांपेक्षा कसे वेगळे आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न यातून केला जातो. व्यसनाधीनतेचे पाचवे कारण म्हणजे मानसिक अवस्था. व्यक्ती व्यसनाधीन होण्यास अनेक मानसिक कारणे जबाबदार असतात. उदाहरणार्थ त्या व्यक्तीमध्ये असलेला न्यूनगंड किंवा कनिष्ठ श्रेष्ठ असल्याची भावना, मानसिक असुरक्षितता, भय किंवा अस्वस्थता, नैराश्य किंवा अपयशाची भावना, एकटेपणाची भावना इत्यादी गोष्टी या व्यसनाधीनतेकडे वळण्यास कारणीभूत ठरत असतात. व्यसनाधीनतेचे सहावे कारण म्हणजे व्यक्तिगत आयुष्यामध्ये मार्गदर्शक अशा आदर्श व्यक्तींचा अभाव असणे आणि या अभावामुळे व्यक्ती व्यसनाधीनतेकडे जाऊ शकतो, वळू शकतो. ज्या व्यक्तीपुढे मोठे होताना तिला आदर्श वाटावी अशी कोणतीच व्यक्ती नसते, ती व्यक्ती आसपासच्या व्यक्तींच्या वागण्यातील व्यक्तिमत्व विकासाला मारक किंवा व्यक्तित्व विस्कटण्यास कारणीभूत होणारी वर्तणूक आत्मसात करत असते. म्हणूनच जुनी लोक सांगतात की संस्कार आणि संगती ही फार महत्त्वाची असते.
आपल्या वर्तुळामधील लोक कसे आहेत, आजूबाजूला असणाऱ्या व्यक्तींच्या प्रभावातून आपण आपलं व्यक्तिमत्व घडवत असतो किंवा आपल्यावर तसे संस्कार होत असतात. म्हणून आपल्या आजूबाजूला असलेल्या व्यक्ती हे आदर्श असल्या पाहिजेत. अशा आदर्श व्यक्ती जेव्हा त्याच्या वर्तुळामध्ये नसतात किंवा त्याच्या संगतीत नसतात किंवा अशा आदर्श व्यक्तींची संगत ज्या व्यक्तीला नसते ती व्यक्ती साहजिकच वाईट मार्गाला जात असते किंवा व्यसनाधीनतेकडे झुकत असते. म्हणून आपण जीवन जगत असताना आदर्श व्यक्तिमत्व असलेल्या व्यक्तींच्या सहवासात आलो पाहिजे, त्यांचे आदर्श आपण मानले पाहिजेत, संगती आपण चांगल्या व्यक्तीशी केली पाहिजे, चांगल्या मित्रांशी आपण केली पाहिजे. मित्र हो, या 6 कारणांमुळे व्यक्ती व्यसनाधीनतेकडे वळू शकतो. त्याला ही कारणे कारणीभूत असतात. मात्र व्यसनाधीनतेचे काय परिणाम भोगावे लागतात, व्यसनाधीनतेचे कोणते दुष्परिणाम घडून येतात, त्या परिणामांचा आढावा आपण आता घेणार आहोत. पहिला परिणाम आहे म्हणजे मानसिक परिणाम. कोणत्याही प्रकारच्या व्यसनाधीनतेचे मानसिक परिणाम होतात. व्यसनाधीन व्यक्ती मद्य, मादक पदार्थ, औषधे, आंतरजाल, भ्रमणध्वनी, सामाजिक माध्यमे यावर अवलंबून राहू लागतात. त्यांच्यामध्ये त्यांच्या प्रत्येक संदेश किंवा फोटोसाठी किती लाईक्स किंवा किती हिट्स मिळाले आहेत किंवा किती लोकांनी तो पाहिलेला आहे हे सतत तपासत राहण्याची त्या व्यक्तीला गरज निर्माण होते आणि मग त्याची मेंटॅलिटी ही सगळी पार बिघडून जाते. मानसिक परिणामाबरोबरच कुटुंबावर होणारा परिणाम देखील फार धोकादायक असतो. व्यसनाधीनता ही फक्त तरुण वयोगटातील व्यक्तींची नसून ती सर्व वयोगटांमध्ये पाहायला मिळत असते. व्यसनाधीन माणूस हा संपूर्ण कुटुंबासाठी एकंदरीतच त्रासदायक असतो. त्याचे वागणे कौटुंबिक हिंसेला कारणीभूत होऊ शकते, म्हणून त्याचा परिणाम कुटुंबातील इतर सदस्यावर देखील होत असतो. मोबाईलचे व्यसन ज्यांना लागलेले आहे त्यांना संवादाच्या अभावी एकाकी वाटू लागते आणि संवादाच्या अभावामुळे कुटुंबातील सदस्यांना प्रेमाला भुकेले, गौण आणि उपरे असल्याची जाणीव होऊ लागते आणि हा पट्ट्या मात्र त्या मोबाईलमध्येच गुंग झालेला असतो. आपल्या आजूबाजूला काय चाललेलं आहे याचं त्याला कसलंच भान उरत नाही. ज्याप्रमाणे कुटुंबावर हा परिणाम होत असतो त्याचप्रमाणे त्या व्यक्तीच्या आरोग्यावर देखील परिणाम होत असतो. व्यसनाधीन व्यक्तीच्या शारीरिक मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष होत असते. व्यक्तीमधील तणाव, अस्वस्थता, आक्रमकता, चिडखोरपणा इतका वाढतो की त्याचा दुष्परिणाम त्या व्यक्तीबरोबर कुटुंबातील इतर व्यक्तीवर देखील होतो, इतर सदस्यांवर देखील होत असतो. मोबाईलच्या व्यसनाचा जेव्हा आपण दुष्परिणाम लक्षात घेऊ तेव्हा असं लक्षात येतं की मोबाईलमुळे दृष्टी जाऊ शकते. मोबाईलवर तासनतास गेम खेळत असल्यामुळे आपल्या हाताचे अंगठे, बोटे यांच्यावर देखील विपरीत परिणाम होत असतो.
एकंदरीतच आरोग्यावर मद्य, इंटरनेट किंवा मोबाईल किंवा इतर प्रकारच्या व्यसनांचा फार मोठा परिणाम होत असतो. त्यातून वेगवेगळ्या भयानक आणि अतिगंभीर आजाराला त्या व्यक्तीला सामोरं जावं लागतं. व्यसनाधीनतेचा चौथा परिणाम कामावर होणारा परिणाम. व्यसनाधीनतेच्या प्रकारानुसार कामाशी असलेली बांधिलकी, कार्यक्षमता, लैंगिक छळ किंवा अत्याचार करण्याची प्रवृत्ती, दुर्बलांना छळण्याची प्रवृत्ती, एकाग्रता करण्याची असमर्थता, वाढलेला दुराग्रहीपणा आणि कामाचा घटता आलेख असे दुष्परिणाम त्या व्यसनाधीन व्यक्तीच्या बाबतीत दिसायला लागतात. त्यातून तो कामचुकारपणा करू शकतो, त्यातून त्याची नोकरी असलेली जाऊ शकते, त्यातून त्याला अपेक्षित असलेलं काम साध्य होऊ शकत नाही. म्हणून कामावरच एकंदरीत या व्यसनाधीनतेचा दुष्परिणाम निर्माण होतो. पाचवा परिणाम म्हणजे आर्थिक परिणाम. कोणतेही व्यसन हे आर्थिक संकटाकडे नेणारे असते, कारण व्यसनाशी संबंधित सर्व गरजा पुरविण्यासाठी खूप पैसा खर्च करावा लागतो. ड्रग्ज जगभर चालतो. व्यसनमुक्तीचे उपचारही प्रचंड खर्चिक असतात. त्यामुळेच अशा व्यसनाधीन व्यक्तींना आर्थिक चणचण भासायला लागते आणि त्यातून पुढे भलतेच परिणाम आणखी निर्माण व्हायला सुरुवात होते. सहावा परिणाम आहे एकाकीपण किंवा एकटेपणा. व्यसनाधीन व्यक्ती बहुतेक वेळा एकलकोंडे असतात. समाजात मिसळणे ते टाळतात. उदाहरणार्थ प्रमाणाबाहेर केलेले गेमिंग असेल किंवा यूट्यूबवरील पाहत असलेले चित्रपट असतील किंवा व्हॉट्सॲपवरील विनोदांची देवाणघेवाण असेल किंवा मॅसेज फॉरवर्ड करणे असेल, टाईप करणे असेल इत्यादींमुळे इतरांबरोबरचा आणि वास्तव जगाबरोबरचा प्रत्यक्ष संपर्क सुटू लागतो आणि तो एका आभासी जगामध्ये जीवन जगत असतो. चार माणसात एखादा व्यक्ती बसला तरी तो मोबाईलमध्येच गुंग असतो, हे आपण चित्र समाजामध्ये पाहत आहेत. त्यामुळे व्यसनाधीन व्यक्तींचा हा एकाकीपणा किंवा एकटेपणा हा एक व्यसनाधीनतेचा परिणाम म्हणून आपल्याला इथे सांगता येईल. मित्र हो, व्यसनाधीनतेची कारणे आणि परिणाम ही दोन मुद्दे आपण अभ्यासली. मात्र व्यसनाधीनतेमुळे होणारे दुष्परिणाम जर टाळायचे असतील तर याच्यावर काय उपाय योजले पाहिजेत, त्या व्यसनाधीनतेवरील उपाययोजनेचा आढावा आता आपण घेणार आहोत. यातील पहिला उपाय आहे जागृती निर्माण करणे. व्यसनाधीनतेची समस्या आणि त्याचे दुष्परिणाम यासंबंधी जागृती निर्माण करणे हा सर्वप्रथम आणि सगळ्यात महत्त्वाचा उपाय आहे. कारण अनेक लोकांना व्यसनाधीनता म्हणजे काय किंवा आपण व्यसनाधीन झालो आहोत हे कसे तपासायचे याची माहितीच नसते.
या संबंधात शैक्षणिक कार्यक्रम आणि शिबिरे यांच्याद्वारे जनजागृती करणे शक्य आहे आणि तशी जागृती शाळा महाविद्यालयांमध्ये केली जाते, समाजामध्ये केली जाते, शिबिरांद्वारे केली जात असते. आणि म्हणून हा पहिला उपाय आहे की यावर जागृती निर्माण करणं हा एक महत्त्वाचा उपाय आहे. दुसरा उपाय म्हणजे समुपदेशन, याला आपण काउन्सिलिंग म्हणतो. या विषयाशी संबंध नसलेले लोक किंवा अप्रशिक्षित व्यावसायिक यांच्या प्रयत्नांना मर्यादा असतात. त्यामुळे व्यसनाधीनतेच्या समस्येसाठी प्रशिक्षित समुपदेशक किंवा जे काउन्सिलर असतात किंवा जे मानसोपचार तज्ज्ञ असतात यांची मदत घेणे आवश्यक असते आणि समुपदेशन करून त्या व्यक्तीला त्या व्यसनांपासून दूर ठेवता येईल. व्यसनाधीनतेवरील तिसरा उपाय आहे व्यसनमुक्ती केंद्र. व्यसनाधीन लोकांना मदत करण्यासाठी व्यसनमुक्ती केंद्रे असतात. तिथे व्यसनमुक्ती कार्यक्रमांच्या आधारे व्यसनाधीन व्यक्तीला व्यसनमुक्तीसाठी मदत केली जाते आणि त्यातून त्यांना कसं बाहेर पडायचं याच्यासाठी काउन्सिलिंग केलं जातं, याच्यासाठी उपचार केले जातात आणि व्यसनमुक्ती केंद्राच्या माध्यमातून व्यसनमुक्तीमुळे होणारे दुष्परिणाम टाळण्यासाठी प्रभावी अशी उपाययोजना केली जाते. महाराष्ट्रामध्ये अशी काही व्यसनमुक्ती केंद्र आहेत, ती आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेली आहेत, जी नागपूर, नाशिक, अहमदनगर, कोल्हापूर, मुंबई, पुणे या ठिकाणीही वेगवेगळ्या प्रकारची व्यसनमुक्ती आणि पुनर्वसन किंवा मानसोपचार केंद्र अशा नावाने ती चालवली जातात. साधारणतः प्रत्येक जिल्ह्यांमध्ये अशा प्रकारची व्यसनमुक्ती केंद्रे अलीकडे स्थापन झालेली आहेत. व्यसनाधीनतेवरील चौथा उपाय आहे कायदे किंवा नियम. व्यसनाधीनतेच्या समस्येसाठी कायदेशीर तरतुदी महत्त्वाच्या आणि आवश्यक आहेत. विशेषतः ड्रगची चोरटी विक्री करणारे, सामाजिक माध्यमांवर समाजविघातक संदेश पाठवणारे यासारख्या जीवाशी खेळ करणारी कृत्य करणाऱ्या लोकांवर वचक ठेवण्यासाठी कायदेशीर तरतुदींचा उपयोग होतो. जरी यामुळे ही समस्या पूर्णपणे संपणार नसली तरी त्याला प्रतिबंध किंवा अटकाव करण्यासाठी कायद्याची अंमलबजावणी उपयुक्त ठरत असते. व्यसनाधीनतेला प्रतिबंध करणारे किंवा तशी बेकायदेशीर कृती करणाऱ्या व्यक्तींवर कायदेच केले नाहीत, अशी बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या व्यक्ती यांना चाप बसणार नाही, यांच्यावर वचक राहणार नाही. त्यामुळे कायदे हा देखील व्यसनाधीनतेवरील एक उपाय आहे. त्याचप्रमाणे प्रसारमाध्यमे हे देखील व्यसनाधीनतेवरील एक प्रभावी उपाय म्हणून अलीकडे महत्त्वाची भूमिका पार पाडत आहेत. प्रसारमाध्यमे हे व्यसनाधीनतेबाबत जनजागृती करण्याचे प्रभावी साधन आहे. आंतरजालावर नेहमी विचारले जाणारे प्रश्न, मदत गट, हेल्पलाईन यासारखी संकेतस्थळे उपलब्ध आहेत आणि त्यांच्यामार्फत जनजागृती करता येईल. प्रसारमाध्यमांमध्ये सोशल मीडिया, प्रिंट मीडिया किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया या वेगवेगळ्या प्रकारच्या प्रसारमाध्यमांद्वारे ही जनजागृती केली जात असते. व्यसनांचे दुष्परिणाम किती भयानक आहेत याच्या जाहिराती आपल्याला टीव्हीवरती किंवा वेगवेगळ्या प्रसारमाध्यमांमध्ये बघायला मिळत असतात. ही प्रसारमाध्यमांद्वारे जनतेमध्ये केलेली जनजागृती असते. प्रसारमाध्यमांप्रमाणेच स्वयंसेवी संस्था, ज्याला आपण NGO म्हणतो, ज्या सेवाभावी संस्था असतात, या देखील उपाययोजनेचे काम करत असतात. अनेक सरकारी आणि बिगर सरकारी संस्था व्यसनमुक्तीच्या संदर्भात काम करत आहेत. उदाहरणार्थ One India One People, Alcoholics Anonymous, Narcotics Anonymous यासारख्या NGO देखील या व्यसनाधीनतेतून होणारे दुष्परिणाम टाळण्यासाठी उपाय करत असतात किंवा आपली भूमिका समाजामध्ये पार पाडत असतात. सातवा उपाय गट कार्यक्रम, ज्याला ग्रुप प्रोग्रॅम असं आपण म्हणतो. कोणतीही कृती ज्यामध्ये सामूहिक सहभागाची गरज असते असे छंद वर्ग, क्रीडा किंवा खेळ यामुळे एकाकी पडणाऱ्या लोकांमध्ये सकारात्मकता वाढण्यास मदत होते. म्हणून असे वेगवेगळे गट कार्यक्रम किंवा ग्राउंडवरील वेगवेगळे खेळ प्रकार यामध्ये आपण सहभाग घेतला पाहिजे आणि अशा वेगवेगळ्या गट कार्यक्रमातून व्यसनाधीनतेचे दुष्परिणाम आपण कमी करू शकतो किंवा टाळू शकतो. विद्यार्थी मित्र हो, भारतातील सामाजिक समस्या या सहाव्या प्रकरणामध्ये आपण सामाजिक समस्येचा अर्थ आणि स्वरूप लक्षात घेतला, वृद्धांच्या समस्येचा अभ्यास केला, बेरोजगारीचा अभ्यास केला, शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा अभ्यास केला, घरगुती हिंसाचार आणि व्यसन, त्यामध्ये मद्य, आंतरजाल आणि भ्रमणध्वनी अशा 6 उपघटकांचा सविस्तरपणे अभ्यास केला. हे सहावे प्रकरण या ठिकाणी इथे पूर्ण झालेले आहे. काही अवधीनंतर आपण 12वी बोर्ड परीक्षेच्या संदर्भात काही व्हिडिओ बनवणार आहोत, तेव्हा पुन्हा भेटू. धन्यवाद.